हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा दिवस आहे हरतालिकेचा, म्हणजे गणपती बसण्याच्या आधीचा दिवस. आपण कितीही ठरवलं, आपण 2 दिवस अगोदर, 4 दिवस अगोदर गणपतीचं decoration करून ठेवू, पण गणपतीचे decoration हे आदल्या दिवशीच होणार असतं, आदल्या रात्रीपर्यंत ते चालतं. हे खूप मोठं सत्य आहे, कारण मी खूप ठरवलं होतं यावर्षी की मी लवकर करून ठेवीन, बाकीचे पण सगळे कामं असतात, पण काय करणार, तसं झालंच नाही. मग आदल्याच दिवशी करायला घेतलं. तर मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं की मी गणपती बाप्पांचं decoration केलं आहे, म्हणजे गणपती बाप्पांचा फेटा, धोती, शेला वगैरे ते सगळं मी decoration कालच्या व्हिडिओत केलं आहे. आणि आज मी दाखवते गणपती बाप्पांचं decoration आम्ही कशा पद्धतीने केलं आहे. तर सगळ्यात अगोदर मी बॅक साईडला व्हाईट आणि पिंक ह्या कॉम्बिनेशनमध्ये पडदे लावून घेतलेले आहेत. तर हे खास मी ह्या थीमला अनुसरूनच मी हे पडदे लावले होते. तर पडदे लावल्यानंतर ऑनलाईन मीशोवरनं एक रिंग मागवली आहे, जी खास बलून decoration किंवा हे फुलांचं decoration, गणपतीचं decoration ह्याच्यासाठीच आहे. मीशोवरूनच मी ही मागवली, मे बी 500 का 550लाच मे बी मी ही मागवली आहे. तर ती रिंग आम्हाला बसवायची होती. मग त्याला पूर्ण अगोदर असेंबल करून घेतलं, म्हणजे रिंग पूर्ण तयार करून घेतली. रिंग तयार करून झाल्यानंतर त्यावरती फोमचे जे शीट असतात किंवा ते फोम मिळतात बाजारात आजकाल, प्रत्येक डेकोरेशनच्या दुकानावर ते फोम मिळतातच. तर ते फोमचे जे पट्ट्या आहेत त्या पट्ट्या आम्ही त्या रिंगला छान अशा बांधून घेतल्या आणि जिथे जिथे जॉईंट येत आहेत तिथे तिथे टूथपिक, मोठ्या साईजच्या टूथपिकने त्याला जॉईंट दिलेले आहेत. आणि जॉईंट दिल्यानंतर पण त्याला चिकटपट्टी म्हणजे दोऱ्याने बांधल्यानंतर पण आम्ही चिकट टेपने पण त्याला सेक्युअर केलं आहे, कारण रिस्क कुठलीच नको होती. कारण एकदम जे असं हलकं फुलकं decoration नव्हतं करायचं. मागच्या वर्षी तसंच हलकं फुलकं केलं होतं, पण त्याचं मला खूप मोठा काय म्हणतात किंमत भोगावी लागलेली आहे. त्यामुळे यावर्षी decoration खूप म्हणजे पॅक किंवा असं हलणारं डुलणारं नाही असं decoration केलेलं आहे. खूप छान सेक्युअर होईल अशा पद्धतीने सगळीकडे चिकटपट्ट्या वगैरे वापरलेली आहे याला, कारण ते त्या पाईपवरून फोम चटकत होता, त्यामुळे दोरीने बांधल्यानंतरसुद्धा आम्ही चिकटपट्टीने अशा पद्धतीने पॅक केलेले आहेत ते फोम सगळीकडे. फोम पॅक करून झाल्यानंतर मला मध्ये चेक्सची डिझाईन बनवायची होती, त्यासाठी या ठिकाणी लेसच्या साहाय्याने चेक्स बनवतोय आम्ही आणि चेक्समध्ये घंटी बांधणार आहोत, त्याच्यामुळे तिथे चेक्स बनवायचे होते. तर खालची जी साईड आहे ती सोडून वरच्या साईडला जेवढे होतील तेवढे चेक्स बनवायचे होते, म्हणजे मिडलला येतील गणपती बाप्पांच्या एकदम बॅक साईडला ते छान सगळ्या घंट्या दिसतील. तर ते इतकं सुंदर टर्न आउट झालं आहे ना, तर पुढे तुम्ही पाहालच, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर लेसच्या साहाय्याने छान मध्ये चेक्स तयार करून झाल्यानंतर जी रिंग होती त्याचे जे खालचे बेसचे जे पाय म्हणता येतील आपल्याला ते पाय होते, तर ते पाय अगोदर लावून घेतले आणि रिंग उभी केली. रिंग उभी केल्यानंतर लक्षात आलं की पडद्यांच्या मागे आपल्याला जे लाईट्स लावायच्या होत्या तेच राहिल्यात. तर मग अगोदर तर पडदे तसेच ठेवून आम्ही लाईट्स लावायचा प्रयत्न केला, पण ते थोडंसं अवघडच जात होतं. मग काय खोलली पडद्याची जी रॉड आहे ती खोलली आणि त्यानंतर डिरेक्टली मग लाईट्स भिंतीवरती चिटकून घेतल्या. आणि त्यानंतर जे पडद्याची रॉड आहे ती जशाच तशी परत जशी पहिली लावलेली होती तशीच लावून घेतले. आणि हे जे झुंबर आहे ते मल्टी कलरचं आहे, म्हणजे झुंबर नाही आहे ते पण एक प्रकारची लाईट माळच आहे, पण त्याला झुंबरचे जे शेप्स आहेत तर ते तुम्ही पाहू शकता इथे मल्टी कलरचं आहे. इतकं सुंदर दिसतं ते लावल्यावर, म्हणजे इथे व्हिडिओमध्ये तर ते चमकतंय, पण ऑन the spot ते पाहायला खूप सुंदर दिसतं तिथं. आणि ती रिंग हलू नये वगैरे म्हणून आम्ही त्या रिंगला एक दोरी बांधली आणि ती रिंग पडद्याच्या रॉडला आतून सेक्युअर केली. आणि खालूनसुद्धा जी आपण रिंग लावलेली आहे त्याचा बेस हलू नये म्हणून अशा पद्धतीने चिकटपट्ट्या लावून घेतल्या. चिकटपट्टीने छान सेक्युअर केल्यानंतर रिंग अजिबात हलत नव्हती. आणि त्यानंतर मागच्या साईडला जे पडदे होते ते पण थोडेसे हाईटला जास्तच होते आणि खूप लाईट वेट होते, त्यासाठी मग त्यावरती एक ग्रीन मॅट होती माझ्याकडे, ती अशी डबल करून फोल्ड करून त्याच्यावरती टाकली, जेणेकरून पडद्यांनाही खाली सपोर्ट राहील, पडदे पण उडणार नाहीत. आणि मला पुढे ग्रीन मॅट अंथरायचीच होती रिंगच्या पुढे, तर ती सुद्धा म्हणजे जे रिंगचं जे व्हाईट आहे खालचा बेस तोही विजिबल होणार नाही, अशा पद्धतीने आम्ही ती ग्रीन मॅट फोल्ड करून बॅक साईडला अंथरलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की खालून पण खूप सुंदर लूक आलेला आहे पडद्यांचा. आणि त्यानंतर पुढे पण जी बाकीची ग्रीन मॅटचा छोटा तुकडा होता तो खाली अंथरला आहे आणि अशा पद्धतीचं आत्ता decoration दिसत होतं. आणि रिंग उभी केली आणि त्यानंतर आम्ही आता फुले जी फुलं होती त्याला सगळ्याला खालून ते स्टिक्स असतात, काड्या असतात, त्या लावून घेतल्या. आणि त्यानंतर आता आम्ही या ठिकाणी रिंगला पटापट असे फुलं लावून घेतो आहे. एकाड एक पिंक, व्हाईट आणि मध्येच जे पानांची जी ग्रीनरी आहे, एक नंबर कॉम्बिनेशन दिसत होतं. आणि मला खूप म्हणजे मी जसं डोक्यात विचार केला होता की मी असं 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 करणार आहे, असं decoration करणार आहे किंवा मला हे हे करायचं आहे, हे हे लावायचं आहे, त्याच्या दृष्टीने जे जे सामान आणलं होतं तसं तसं ते एकदम छान टर्नआउट झालं होतं. आणि रिंगला खालच्या साईडला मी प्लेन फक्त पिंक आणि व्हाईट फुलं लावलेली आहेत, वरच्या साईडलाच थोडेसे पानं लावलेत, कारण खालच्या साईडला ते टेबलच्या ह्याने झाकूनच जाणार आहे, त्यामुळे ते खालून जास्त पानं वगैरे नाही लावले किंवा डेकोरेट जास्त प्रमाणात नाही केलं. केलं आहे असं नाही की खालून एकदमच रिकामा ठेवलं आहे, पण जास्त प्रमाणात नाही केलं आहे. आणि त्यानंतर जे मध्ये चेक्स बनवले होते लेसने, तर त्या लेसने चेक्स त्या बनवलेल्या त्या चेक्समध्ये घंट्या लावून घेतल्या, बांधून घेतल्या. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय किती सुंदर लूक येतो आहे. मी तर फुल्ली प्रेमात पडले ह्या लुकच्या, इतकं आवडलं आहे मला हे ह्या वर्षीचं decoration. आणि सगळं झाल्यानंतर Finally हा टेबल आम्ही ठेवलेला आहे गणपती बाप्पांच्या आगमनासाठी आणि तो आतुर झाला आहे टेबल गणपती बाप्पांसाठी. तर हा टेबल खूप सुंदर आहे, जो माझ्या एका बेस्ट फ्रेंडने मला दिलेला आहे. म्हणजे त्यांच्याकडे डेकोरेशनचं सगळं साहित्य असतं, इव्हेंट्स वगैरे करतात ते, तर त्यांच्याकडे होता. तर मी तिला रिक्वेस्ट केली मला दे म्हणून गणपतीसाठी, तर तिने मला तो गणपतीसाठी दिलेला आहे. तर खूप सुंदर या ठिकाणी पाहू शकताय फायनल लुक डेकोरेशनचं असं झालेलं आहे. तर मला कमेंटमध्ये पटापट कळवा की कसं झालं आहे decoration. तर हाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.